सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर इथं नैसर्गिक शेती मिशन कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद लाभला. कृषी तज्ज्ञ पांडुरंग राजपूत यांनी नैसर्गिक शेतीविषयी मार्गदर्शन केलं. राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर इथं डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीनं नैसर्गिक शेती मिशन कार्यशाळा संपन्न झाली. कार्यशाळेत कृषी तज्ज्ञ बाळासाहेब संगपाळ यांनी वैदिक पद्धतीनं शेती करण्याच्या तंत्राची प्रात्यक्षिकं सादर केली. नैसर्गिक शेती ही जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी तसंच सुरक्षित अन्न उत्पादनासाठी उपयुक्त असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कार्यशाळेला शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. दरम्यान पांडुरंग राजपूत यांनी नैसर्गिक शेतीचे फायदे विशद केले, तर बाळासाहेब संगपाळ यांनी वैदिक शास्त्राचा वापर करत नैसर्गिक शेती कशाप्रकारे फायदेशीर ठरते याचं प्रात्यक्षिक दाखवलं. सध्याच्या शेतीत रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणावर वापर होतोय. त्याचा विपरीत परिणाम जमिनीच्या पोतावर तसंच मानवी आरोग्यावर होतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळावं असंही संगपाळ म्हणाले. या कार्यशाळेत मंडल कृषी अधिकारी दिलीप आदमापुरे, सरपंच सुमन मोरे, उपसरपंच Suresh Parit, D D Gurav, R V Phadtare यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.